साल ग्रामपंचायतमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषाने साजरा करण्यात आला, अशी माहिती ग्रामपंचायत अधिकारी संतोष गुरव यांनी दिली. या दिवशी ग्रामपंचायत परिसरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सरपंच प्रवीण साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली काशीनाथ दगडू गव्हाणे, दिलीप भिकाजी गव्हाणे यांसह पोलीस पाटील पारधीताई, शामराव सीताराम गव्हाणे, किसन पारधी, शालेय शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संविधान दिनाचे महत्त्व अधोरेखित करताना शिक्षकांनी विद्यार्थ्यांना संविधानाचा अधिकार आणि कर्तव्यांविषयी मार्गदर्शन केले. सालगाव ग्रामस्थ उत्साहात सहभागी होऊन या कार्यक्रमाला रंगत आणली. यामुळे ग्रामपंचायतमध्ये नागरिकांमध्ये संविधानाप्रती जागरूकता वाढल्याचे दिसून आले. ग्रामपंचायत, शैक्षणिक प्रशासन यावेळी एकत्र येणे ग्रामस्थ लोकांमध्ये एकात्मतेचा संदेश देणारे ठरले. सततच्या नव्या उपक्रमांसाठी ग्रामपंचायत प्रशासनाची प्रशंसा करण्यात आली.
हार्दिक शुभेच्छा. भारतातील संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मसुदा समिती या सर्वांनी मिळून 26 नोव्हेंबर 1949 रोजी तयार केले होते आणि ते संविधान 26 जानेवारी 1949 रोजी अंमलात आणले गेले. तेव्हापासून आपल्या भारताचा विकास सुरू झाला व आज आपला भारत विकसनशील पथावर आहे. हे सर्व काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे झाले. त्यांच्या जीवनात त्यांनी खूप संघर्ष केला व दाखवून दिले, एक सामान्य माणूस सुद्धा भारताचे संविधान तयार करू शकतो. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. बाबा साहब ने कलम उठाई तो संविधान बन गया. इस संविधान की ताकत देखो यारो, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. इस संविधान की ताकत देखो यारो, एक चाय बेचने वाला भी इस देश का पंतप्रधान बन गया. जय हिंद, जय भारत.